पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य खडसे साहेबांनी राज्यामध्ये कोविडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं एका बाजूला सगळ्या आपत्तीमध्ये ऑक्सिजनची आवश्यकता होती आणि त्यासाठी आपण तात्कालीन अशा पद्धतीचे ऑक्सिजन प्लांट उभा केले. त्यावेळची गरज होती, त्यावेळची आवश्यकता होती, म्हणून त्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व अनन्यसाधारण होतं. परंतु कोविडची लाट ओसरल्यानंतर मात्र या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं. आणि मग सन्मान्य खडसे साहेबांनी मुद्दा जो मांडलाय तो अतिशय योग्य आहे की ज्याच्यामध्ये हे सगळे प्लांट आता तसेच धुळखात पडले आणि किंबहुना हे खराब होतील सगळ्या. त्याच्यापेक्षा आपण मुक्ताईनगरमधला एक्सप्रेस फीडर आपण घेतला आणि त्याचा सुद्धा खर्च होतो, म्हणजे लाईटचे बिल वाढते आणि प्रत्यक्ष त्याचा उपयोग होत नाही. साधारणतः राज्यामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती आहे आणि यामुळेच मध्यंतरी एक 2 महिन्यांपूर्वी आम्ही 3 महिन्यांपूर्वी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सगळ्या राज्यातल्या आपल्याकडे असणारे हे जे काय ऑक्सिजनचे प्लांट्स आहेत की जे आपल्याला आपत्तीच्या वेळेला उपयोगाला येतील, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता आपत्ती नाही, मग याचा वापर कसा करायला पाहिजे? तर PPP मॉडेलवरती याला जर आपण दिलं तर कमर्शियल यूज सुद्धा करता येईल आणि ज्या वेळेला आपल्याला आवश्यकता असेल त्या टर्म्स आणि कंडिशन्समध्ये तसा उल्लेख जर केला तर त्याचा उपयोग होईल, अशा पद्धतीचं धोरण करून आपण शासनाकडे सादर केलंय. त्याचा आराखडा आणि त्याच्यात आवश्यक असणाऱ्या सुधारणा किंवा त्याला थोडा खर्चही येणार आहे, परंतु प्रत्यक्ष चालू करण्यासाठी पण तो किती येईल आणि त्याचा प्रॉफिट एकूण किंवा एकूण सगळा त्याचा सद्यस्थिती त्याच्यात अजून व्यवस्थितरित्या चालण्यासाठी जे काही करायला पाहिजे आणि भविष्यात ज्या वेळेला आपल्याला आपत्तीच्या वेळेला अडचण असते त्यावेळेला त्याचा उपयोग आपल्याला व्हावा अशा पद्धतीच्या टर्म्स कंडिशन आणि एकूण बजेट करून आम्ही ते प्रपोजल सादर करतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या ऑक्सिजन प्लांटना आपण चालू करण्यासाठी PPP मॉडेलवरचं धोरण. सभापती महोदया, सन्मान्य खडसे साहेबांनी जे सांगितलं त्याच्यातले दोन मुद्दे आपण सांगताय की त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः मुक्ताईनगर कोरोनामध्ये जसे एक्सप्रेस फीडर तिथं बसवला आणि त्याच्याबरोबर तिथं सुद्धा असे अनेक प्लांट उभा केले की ज्या प्लांटमध्ये ऍक्च्युली आता तिथं प्रत्यक्षात उभारणी करताना अजून अपूर्ण अवस्थेत आहेत, परंतु बिलं काढली. आता या विषयाची स्पष्ट म्हणजे इतकीशी माहिती मला नाही, पण मी एवढं निश्चित मी सांगेन की अशा पद्धतीची जर काय अनियमितता झाली असेल तर ते चुकीचे आहे. त्यामुळे अनियमितता झाली असेल तर त्या सगळ्याबद्दलची चौकशी करू आपण. खरं तर कोरोनाच्या पिरियडमध्ये म्हणजे 2019, 21, 22च्या दरम्यानची घटना आहे, परंतु जर काय चुकीचं असेल तर ह्या सगळ्याबद्दलची एक चौकशी करून जर अशा पद्धतीची घटना घडली असेल तर संबंधितांच्यावर कारवाई करण्याचे सुद्धा निर्देश आम्ही देऊ. पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा काय की आता हे सगळे जे काय ऑक्सिजनचे प्लांट आपण उभा केले ते ऍक्च्युली रन करण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी अपूर्ण अवस्थेत आहेत, काही ठिकाणी अशा पद्धतीनं थोडीशी अजून दुरुस्ती करायला लागेल, त्याला खर्च येईल. त्याच्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेऊन त्याच्यासाठीची प्रोव्हिजन आम्ही करतो. फंडिंग जर करायला लागलं तरी हरकत नाही, कारण भविष्यात सुद्धा अशी जर काय आपत्ती ओढवली तर त्यावेळेला आपण आयत्या वेळेला उपलब्धता करायला गेलो तर मागच्या वेळेला आपण सगळ्यांनी अनुभवलं ऑक्सिजन किती महत्वाचा होता तो. त्यामुळे त्याची उपलब्धता आपल्याकडे असलीच पाहिजे. ती एका बाजूला ॲसेट होईल आणि ॲसेट होताना सुद्धा त्याचा आर्थिक दृष्टिकोनातून आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्याचा मेंटेनन्स भागण्यासाठी PPP मॉडेलवर जे काय धोरण करतोय ते संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय शासन घेईल.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ, आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.